नामकरण सोहळा निमंत्रण. एक नाजूक स्वप्न प्रत्यक्षात अवतरलं. आकाशाचं चांदणं ओंजळीत येऊन निजलं. इवलस चिमणं बाळ साऱ्यांना हसवायला लागलं. चिमण्या बाळाचं नामकरण करायचंय, इवल्याशा पंखांना आशीर्वादाचं बळ द्यायचंय, नाजूक छकुल्याला डोळे भरून पाहायचंय. मग सर्वांनी बारशाला अगत्यानं यायचं. आमच्या येथे श्री गणेश कृपेने श्री स्वप्नील व सौ सानवी यांना पुत्ररत्नाचा लाभ झाला आहे. तरी आपण चिमुकल्या बाळास शुभाशीर्वाद देण्यास सहकुटुंब सहपरिवार अगत्य यावे ही आग्रहाची नम्र विनंती. नामकरण सोहळा शनिवार दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी दुपारी 2 वाजता होणार आहे. तसेच प्रतिभोजन दुपारी 1 ते 3 या वेळेत होईल. नामकरण सोहळ्याचं स्थळ आहे बालाजी हॉल, पहिला मजला, कारगिल नगर, पुढे अंबिका ज्वेलर्स, विरार ईस्ट. निमंत्रक सौ सानवी आणि श्री स्वप्नील भालेकर, तसेच सौ स्वरूपा आणि श्री संदीप भालेकर, श्री राकेश सुरेश वाजे, तसेच समस्त भालेकर आणि वाजे परिवार. 9029816823 तसेच 9702156735. चिमुकल्या बाळाच्या नामकरण सोहळ्यासाठी आपल्याला यायलाच लागतंय. धन्यवाद.